नमस्कार मित्रांनो, कलयुगातीलगोष्टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजची घटना आहे मे दोन हजार चोवीसमधील पुणे हडपसरची. मित्रांनो, कधीकधी ओळखीच्या लोकांकडून होणारी फसवणूक आयुष्याची राख करून टाकते. एक रात्र, एक विश्वास आणि दुसऱ्याच दिवशी आयुष्याची परवड. ही कहाणी आहे पुण्यातील एका तरुणाची, ज्याच्यावर लावण्यात आले खोटे आरोप आणि समाजाने दिली मृत्यूसारखी शिक्षा. ऐका ही धक्कादायक सत्य कहाणी फक्त कलयुगातील गोष्टीवर. मित्रांनो, आपल्या कहाणीमध्ये मुख्य दोन पात्र आहेत. पहिला आहे नामदेव वाघमारे, वय सव्वीस, I T कंपनीत काम करणारा तरुण आणि दुसरी आहे कृती देसाई, वय चोवीस, एका बी पी ओमध्ये काम करणारी एक महिला. मित्रांनो, नामदेव आणि कृती यांची ओळख इंस्टाग्रामवर झाली होती. चॅटिंग सुरू झालं आणि काही महिन्यातच दोघे एकमेकांना भेटू लागले. रात्री उशिरापर्यंत गप्पा, लाँग ड्राईव्ह आणि हॉटेलमध्ये एकत्र जेवण. त्यांच्या नात्याचं नाव त्यांनी दिलं फ्रेंडशिप विथ बेनिफिट्स. एके दिवशी कृतीने स्वतःहून नामदेवला सांगितलं, आज माझ्या घरचे गावी गेलेत, एक रात्र घालव ना माझ्यासोबत. नामदेवने फार विचार न करता होकार दिला. त्या रात्री दोघं एकत्र होते. शरीरसंबंध झाले. काही गोष्टींची कल्पना होती, काही नव्हत्या, पण सर्व काही परस्पर संमतीने झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी नामदेव घरी पोचला आणि दुपारी त्याला फोन आला, तुला पोलीस स्टेशनला बोलवत आहेत, तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. नामदेव सुन्न झाला. त्याला सुचायचं बंद झालं. तो धावतच वानवडी पोलीस स्टेशनला पोचला. गुन्हा दाखल करणारं दुसरं तिसरं कोण नव्हतं, ती होती कृती, जिच्यासोबत नामदेवने रात्र घालवली होती. कृतीचा आरोप होता, नामदेव जबरदस्तीने घरी आला, त्याने माझ्यावर बलात्कार केला, मी विरोध केला पण त्यानं ऐकलं नाही.
नामदेवला धक्काच बसला. त्याच्याकडे चॅट्स होते, फोटोज होते, पण पोलिसांनी पहिल्यांदा तक्रार नोंदवली. नामदेवला अटक झाली. सोशल मीडियावर बातमी पसरली, I T इंजिनियरने मैत्रिणीवर बलात्कार केला. नामदेवचं संपूर्ण आयुष्य रात्रीत बदललं. त्याला नोकरीवरून काढण्यात आलं. केस चालू झाली. कोर्टात लढा सुरू झाला. नामदेवच्या वकिलाने चॅटिंग पुरावे दाखवले, जिथे कृतीने स्वतः आमंत्रण दिलं होतं. C C T V footage दाखवलं, जिथे दोघं हसत खेळत बिल्डिंगमध्ये शिरताना दिसले. हॉटेलचं बिल, फोटोज, इंस्टाग्राम चॅट्स, सर्व पुरावे नामदेवच्या बाजूने होते. काही महिन्यांनी कोर्टाचा निकाल लागला. या प्रकरणात जबरदस्तीचा कोणताही पुरावा नाही. संबंध परस्पर संमतीने झाले होते. आरोप निर्दोष आहे. पण एवढं झाल्यावर काय उरलं होतं? नोकरी गेली, समाजात नाव खराब झालं, ठरलेलं लग्न मोडलं. नामदेव डिप्रेशनमध्ये गेला. नामदेव अनेक महिने उपचार घ्यावे लागले. मित्रांनो, नामदेवसारखं चूक नसतानाही पुरुषांना समाजातून शिक्षा मिळते. संबंध जर दोघांच्या संमतीने असतील आणि नंतर एखादी व्यक्ती फक्त सुडासाठी आरोप करते, तर त्या खोट्या आरोपांनी किती जणांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. कृतीने नंतर कबूल केलं, ती फक्त ब्रेकअपचा सूड घेत होती. मित्रांनो, अशा घटनांवर तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कलयुगातील गोष्टीला सबस्क्राईब करा. रोज अशाच सत्य घटना, धक्कादायक आणि विचार करायला लावणाऱ्या कहाण्या घेऊन येत राहू. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.